हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. Life Of Mom या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ मी काही ब्लॉग घेऊन आलेली नाही आहे, पण हा माझा एक अनुभव मी तुमच्याशी आज शेअर करणार आहे. अनुभव सांगायचा झाला तर आज मी तुमच्याशी अशा काही गोष्टी शेअर करणार आहे ज्या मी फक्त माझ्या आईसोबतच शेअर करू शकते किंवा कोणालाही हा प्रश्न विचारण्यासारखा नाही आहे. पण नंतर माझ्या लक्षात आलं, माझ्यासारख्या अशा खूप मैत्रिणी आहेत ज्या माझ्याशी रिलेट करू शकतील. तर aaushya जगताना खूप अशा गोष्टींचा मी अनुभव घेतलेला आहे आणि त्या गोष्टीचा मला खूप त्रास होतो. त्रास होतो त्यासाठी मी स्वतःला जबाबदार धरत नाही, कारण ह्या गोष्टी आपल्या हातामध्ये नसतात किंवा आपलं नशीब असतं, आपल्या नशिबामध्ये नसतात किंवा आपल्या नशिबावरती सर्व अशा गोष्टी सोडून दिल्या जातात. तर प्रश्न असा आहे की ज्यांना मुलगा नसतो, फक्त मुलीच असतात, त्यांना आयुष्यामध्ये कोणकोणत्या गोष्टींना सामोरं जावं लागतं हे फक्त त्या व्यक्तीलाच माहीत असतं ज्या व्यक्तीला मुलगा नसतो. तर मुलगा नसणं हे त्या बाईचा त्यामध्ये काय दोष आहे किंवा त्या कुटुंबाचा किंवा त्या दाम्पत्याचा त्यामध्ये काय दोष आहे हे मला समजत नाही आहे. पण लोकांची नजर जी असते, लोक अशा व्यक्तींकडे बघताना वेगळ्या दृष्टीने बघतात. तर आपल्या समाजामध्ये असं समजलं जातं की ज्यांना मुलगा नाही आहे त्यांचं घर बसलं. घर बसलं म्हणजे मुलगा असेल तर तो वंश पुढे घेऊन जाणार आहे आणि मुलगी असेल तर त्याचं घर बसतं. आणि अशा कुटुंबाकडे बघताना लोक एका एका वेगळ्या नजरेने बघतात. आजकाल युग एवढं पुढं गेलेलं आहे की मुली कुठेच कमी नाही आहेत. मुलींना मी दोष देत नाही आहे, कारण मुली आज मुलांच्या बरोबरीने पुढे जात आहेत. मुली कुठल्याही गोष्टीमध्ये मागे नाही आहेत. पण ज्या प्रकारे कुटुंब व्यवस्था आपली आहे त्या व्यवस्थेमध्ये मुलगा असणं तितकंच महत्त्वाचं मानलं जातं, कारण संपत्ती असो किंवा नसो पण मुलगा असेल तर ते कुटुंब किंवा ते घर पुढं जातं, त्याचा वारसा चालू राहतो. आणि जर मुलगा नसेल तर त्याचं कुटुंब जे आहे तिथंच थांबतं, म्हणजे त्याचा घराचा जो वंश आहे तो पुढे वाढत नाही. तर अशा गोष्टीमध्ये मी कधीकधी एकटी बसल्यानंतर मला असा विचार येतो की आपल्यासोबतच असं का? तर मी मला जर माझ्यासारखं असं कोणी भेटलं तर मी त्याच्याशी रिलेट करू शकते, पण ज्यांना मुलगा आहे ते आम आमच्याशी रिलेट करू शकत नाही. त्या प्रश्नाचं उत्तर अजून सापडत नाही आहे की आपल्या कुटुंब व्यवस्था जी समाजाने आपल्याला कुटुंब व्यवस्था बनवलेली आहे, ज्यामध्ये मुलगा जो आहे तो असणं महत्त्वाचं आहे आणि तो जर नसेल तर त्यांच्याकडे बुडीत हिस्सा किंवा त्यांना घर बुडाल, त्यांचं घर बुडालं अशा प्रकारे त्यांच्याकडे बघितलं जातं. तर हे कितपत योग्य आहे ह्या प्रश्नाचं उत्तर मला अजून सापडलेलं नाही आहे. असणं हे खूप सौभाग्याचं लक्षण आहे आणि असं सुद्धा म्हटलं जातं की ज्यांना मुलगी आहे त्यांना खरंच त्यांच्या घरी लक्ष्मी आहे आणि असते सुद्धा. तर मुलगी असणं हे कमीपणाचं लक्षण नाही आहे, पण मुलगा नसणं हा खूप मोठा लागलेला ठप्पा आहे. तर ह्याच्यातून बाहेर कसं पडायचं हा मला प्रश्न, ह्याचं उत्तर भेटलेलं नाही आहे. तर व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हा सर्वांना असा प्रश्न विचारते की ज्या माझ्यासारख्या मैत्रिणी आहेत किंवा ज्या लेडीज आहेत ज्यांना मुलगा नाही आहे, तर त्यांना खरंच हा प्रश्न पडतो का? तर मी माझ्या चॅनलवरती माझ्या आयुष्यातील ज्या ज्या घटना आहेत किंवा माझ्या आयुष्याशी रिलेटेड जे अनुभव आहेत ते मी शेअर करणार आहे आणि जे प्रश्न कधीच समोरासमोर विचारले जात नाहीत तर अशा प्रश्नांची उत्तरं किंवा अशा प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा मी प्रयत्न करणार आहे. आणि तर तुम्हाला ह्याबद्दल काय वाटते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.